पोकलँडचा स्प्रे घेतले ना दोन, एकदम क्लिअर होतं.
निवान पकल्यान
हां, प्लस 1 मिली नोन आणि पोकलँडचं एक 5 मिली पंप प्रति पंपाला टाकलं की नाही, खलास होते शेंडा, काय सुद्धा राहत. सध्या जिवंतच आहे.
हम्म.
ह्यासाठी फेरोमेन ट्रॅप लावायचे, कारण ना ह्याचा रेट असतो 240.
लावू की. हो
हे फळ पकडणारी आळी सुद्धा हीच होती, हीच परिस्थिती.
हो.
तर ही पुन्हा सुद्धा नाही गॅस.
ही आळी जास्त करून फुलात शिरलेली, फुलाला लई जागी हे केलेली, डंक मारले. काल आम्ही पूर्ण तोडताना म्हणजे पालवणी करताना जेवढी मिडी जी बारीक लागलेली सेटिंगमध्ये होती, आळी लागलेली पूर्ण काढून बाहेर टाकली होती. 7-8 कॅरेट असा माल खाली पडला होता.
कंट्रोल येते, काय प्रॉब्लेम नाही. हे पोकलँडचं स्प्रे आणि ट्रॅप लावून टाकायचे, फेरोमेन ट्रॅप, 100% कंट्रोल येते.
बरं. आता उपलब्ध आहे ना आपल्यात?
आता ती ट्रॅपचं सकाळीच आम्ही बघू आता काय होतं.
हं.